मित्रांनो, तुमच्याकडून सातबारा उतारा काढण्यासाठी तलाठी ऑफिसात किती वेळा फेऱ्या झाल्या, किती वेळा उद्या या असं ऐकलं आणि किती वेळा नको ती कटकट झाली. तर आता या सगळ्याला पूर्णविराम. महाराष्ट्र सरकारने असा निर्णय घेतला आहे ज्यामुळे सातबारा उतारा मिळवण्यासाठी एक मिनिटाचाही त्रास उरणार नाही. आज आपण याच निर्णयाचं सविस्तर विश्लेषण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील लाखो शेतकरी, जमीनधारक आणि सर्वसामान्य नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि ऐतिहासिक असा निर्णय समजून घेणार आहोत. जो निर्णय म्हणजे digital satbara, digital 8अ आणि ferfar उतारांना महाराष्ट्र शासनाने दिलेली कायदेशीर मान्यता. या व्हिडिओमध्ये आपण हा निर्णय कोणी घेतला, का घेतला, शासनाच्या GR मध्ये नेमकं काय लिहिलं आहे आणि हो, नागरिकांना, शेतकऱ्यांना याचे कोणते फायदे होणार आहेत आणि digital satbara नेमका कसा डाउनलोड करायचा हे सविस्तर संपूर्ण विश्लेषण पाहणार आहोत एकाच ठिकाणी. तर सर्वप्रथम हा निर्णय कोणी घेतला? हा निर्णय महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागाने घेतला आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी हा निर्णय जाहीर केला असून तो मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली अंतिम करण्यात आला आहे. म्हणजेच सरकारच्या सर्वोच्च पातळीवरून हा बदल मंजूर झाला आहे. हा निर्णय का घ्यावा लागला तर तेही तुम्हाला सविस्तर सांगते. कारण वर्षानुवर्ष नागरिकांना सातबारा उतारा मिळवण्यासाठी तलाठी किंवा ग्रामसेवक यांच्या ऑफिसच्या फेऱ्या माराव्या लागत होत्या. मग काय व्हायचं, वेळेचा अपव्यय, कागदपत्रांची विलंबाने उपलब्धता आणि काही ठिकाणांची चिरमिरी देण्याची समस्या देखील ही कायमचीच डोकेदुखी झाली होती. आणि मग उतारा मिळवण्यासाठी लागणारे दिवस, कधी उपलब्ध, कधी नाही, कधी सही नाही, कधी शिक्का नाही, या सगळ्या गोंधळाला पूर्णविराम देण्यासाठी आणि महसूल विभाग पूर्णपणे पारदर्शक व डिजिटल पद्धतीने चालवण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. आता नेमकं शासनाच्या GR म्हणजे परिपत्रकात नेमकं काय म्हटलं आहे तेही सविस्तर समजून घेऊ. या GR नुसार digital satbara, digital 8 आणि डिजिटल ferfar उतारांना 100% कायदेशीर मान्यताही देण्यात आली आहे. यावर आता तलाठ्याची स्वाक्षरी किंवा लाल शिक्का अजिबात आवश्यक राहणार नाहीये. त्याऐवजी डिजिटल उतार्यावर डिजिटल स्वाक्षरी म्हणजे डिजिटल ही सिग्नेचर असेल आणि ती चालून जाईल. सोबतच QR code असेल आणि 16 अंकी पडताळणी क्रमांक असेल. या तिन्हींच्या आधारावर हे दस्तऐवज पूर्णपणे वैध ठरणार आहे आणि याची पडताळणी कोणीही काहीही सेकंदात करू शकतं. आता GR मध्ये आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगितली आहे, ती काय तर तेही सांगते. म्हणजे हे डिजिटल सर्व उतारे शासकीय कार्यालय, निम सरकारी संस्थांमध्ये, बँकांमध्ये, कर्ज प्रस्तावांसाठी न्यायालयांमध्ये, जमीन व्यवहार, गहाणठेव, वारस नोंदणी आणि फाळणी या सर्व कामांसाठी अधिकृतपणे स्वीकारले जाणार आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी जवळपास हे चालणार आहे. हा निर्णय महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 आणि महाराष्ट्र जमीन महसूल अधिकार अभिलेख आणि नोंदवह्या नियम 1971च्या कायद्यांवर आधारित आहे. त्यामुळे हा निर्णय कायदेशीरदृष्ट्या मजबूत आणि राज्यभर लागू आहे. आता नागरिकांना digital satbara कसा मिळणार, तर तेही अगदी सोपं आहे आणि मी अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला समजून सांगते. त्यासाठी आपल्याला फक्त digitalsatbara.mahabhumi.government.in या महाभूमीच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यायची आहे. मोबाईल नंबर टाकून OTP आधारित लॉग इन करायचं आहे आणि त्यानंतर जिल्हा, तालुका, गाव, सातबारा, सर्वे नंबर किंवा गट नंबर निवडायचा आहे. हवं असल्यास पीक पाहणीची माहितीही निवडता येते. मग फक्त 15 रुपये ऑनलाईन पेमेंट करायचं आणि अधिकृत digital satbara PDF स्वरूपात आपल्या मोबाईल किंवा संगणकावर डाउनलोड होतो. या PDF मध्ये डिजिटल स्वाक्षरी, QR code आणि पडताळणी क्रमांक असतो. म्हणून आता तलाठी कार्यालयात जाण्याची, लाईन लावायची किंवा तुमचा वेळ वाया घालवायची किंवा सही शिक्क्यासाठी मागे धावायची अजिबात गरज नाहीये. आता या निर्णयाने नागरिकांना मिळणारे फायदे काय, तर तेही सांगते. सर्वात मोठा फायदा म्हणजे भ्रष्टाचार, दलाली आणि गैरसोयींना पूर्णविराम मिळाला आहे. जे काम पूर्वी काही दिवसांनी होत असे ते आता काही मिनिटात, काही क्षणात होणार आहे. दस्तऐवज अधिक सुरक्षित झाले आहे, कारण बनावट उतारा तयार करणे आता अजिबात शक्य नाही, अशक्य झालंय. कारण QR code आणि 16 अंकी क्रमांकामुळे कोणतीही संस्था काही सेकंदात त्याची पडताळणी करू शकते. सोबतच बँकेत कर्जासाठी, न्यायालयीन पुराव्यासाठी आणि सोबतच जमीन व्यवहारासाठी सगळीकडे हा digital satbara उतारा 8 फेरफार वैध आहे. त्यामुळे शेतकरी, जमीनधारक आणि सामान्य नागरिकांना योग्य दिलासा आता हा मिळाला आहे. शिवाय त्यासोबतच महसूल विभागातील देखील यामुळे पारदर्शकता वाढणार आहे आणि राज्यभरातील जमीन रेकॉर्ड नोंद ठेवण्यास देखील अधिक शिस्तबद्ध आणि डिजिटल पद्धतीने होणार आहे. तर मित्रांनो, digital satbara 8-अ आणि ferfar उतारांना मिळालेली ही कायदेशीर मान्यता महाराष्ट्राच्या महसूल व्यवस्थेतील एक मोठी डिजिटल क्रांती आहे असंच आता आपल्याला म्हणावं लागेल. कारण नागरिकांना वेळेची, पैशाची आणि त्रासाची आता मोठी बचत होणार आहे आणि सरकारी प्रक्रिया अधिक सोपी आणि जलद आणि पारदर्शक देखील होणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. PalviAgrico चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.